ट्रम्प आपल्या देशाची म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा करतायत खिल्ली उडवतायत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षरांना उत्तर त्यांचा विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काही महान नाहीत शेवटी गद्दार हा गद्दार असतो त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही अभी हो गया बात तो नहीं कर रहा बस नहीं। हो गया। है। आप हिंदी की बात करिए अमेरिका ने जो टैरिफ भारत पे लगाया है उसके बाद प्रधानमंत्री का एक बयान आया है उन्होंने कहा है कि देश में किसानों को सबसे ऊपर रखा जाएगा और किसान हित के लिए हमेशा देश काम करेगा अच्छा। और उन्होंने ये भी कहा है कि देश में कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा दो तीन दो तीन साल यहाँ जो किसान दिल्ली आना चाहते थे उनको रोका गया छह महीने आठ महीने कई सारे किसान ना उन्होंने गर्मी की परवाह की ना बारिश की की ना सर्दी की परवाह की उसमें कुछ किसान तो बेचारे मर गए तब किसान आपको याद नहीं आए अब किसान की याद आ रही है तब अब जो सारे लोग कहते हैं कि मैं तो किसान का बेटा हूँ मैं तो किसान का बेटा हूँ तो ये सब बेटे उस वक्त कहाँ गए थे जब उनके किसान उनके किसान के बेटे मतलब जब उनके पिताजी अनशन पर बैठे थे दिल्ली आने दि, आने नहीं दिया उनके ऊपर बंदूकें रोकी गई बीच में काय त्याला म्हणतात किले किले भी खेडायला काय म्हणतात हिंदीच वो भी डाल दिए दिवारे खड़ी कर दी और उनको नक्षलवादी कहा गया तब तब आपको किसन की याद नहीं आई तो ये सब झूठापन आहिस्ते आहिस्ते इनका नकाब फटते जा रहे दिन ब दिन बेनकाब होते जा रहे और असली चेहरा उनका अब सामने आने लगा है त्या माहित आहे की काय चर्चेचे विषय आहेत ज्या चर्चा झाल्यानंतर तुम्हाला सांगतो कारण लोकसभा निवडणुकी नंतर इंडिया आघाडीचे नेते प्रथम भेटत आहेत त्याच्यामुळे एक मध्ये आमची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली त्याच्यात काही संसदेच्या सत्राच्या निमित्ताने कोणते विषय घ्यायचे काय विषय घ्यायचे तसे ते विषय होत आहेत चर्चा आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय आणि आजसुद्धा वेगळे विषय कोणाला काही बोलायचे असतील बघू समोर आल्यानंतर त्याच्यावरती आमचं मत व्यक्त करू बिहारच्या निवडणुकाजवळ आलेल्या त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या त्यावेळेला तिकडे महाराष्ट्रात आलं की या विषयाचं उत्तर देतो संदर्भात आहे जर, जर मराठी उमेदवार दिला तर देखील असं झालं की मराठी उमेदवार असताना पाठिंबा दिला होता तर अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला तर आपण आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया कारण उगाचच उगाच आपण त्याच्यावर त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे मा तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघून आपण मराठी उमेदवार समोर आधी येऊ दे आपण बघू त्याच्यानंतर म्हणजे असं मग मराठी आलं मग बंगाली आले मग तमिळ आलं मग पंजाबी आलं असं करण्यात काय अर्थ त्यांच्याकडनं येऊ तर नाही पहिला महत्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतीनं तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे हा विषय महत्वाचा आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि दोन तीन वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे गेल्या वेळी तुम्ही त्यांना भेटला होता तर असा काही विषय आहे का मला काय माहित नाही त्याच्यानंतर आता हो तर ना था। था भेटले तर मी बोलू शकेन पण भेट घ्यायची झाली तर ते आहेत कुठे माहिती नाहीत मतदार मोहिमे सुद्धा चर्चा सुरू आहे आज राहुल गांधी करू पाहिले मी नाही हो मराठी पुरा बिहार मध्ये देखील आता मतदारांवरून गोंधळ सुरू आहे दररोज आंदोलन होत आहेत संसद सुरू नाही आहे तर त्यावरती तुमची भूमिका काय बघा आता मग मी याला तुमच्या प्रश्नाला धरून उद्याचा पण प्रश्न घेतो एकूणच आता या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार मग बिहार होईल उत्तर प्रदेश होईल दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील आता बिहारमध्ये जो काय मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही पण त्याच्यात आलं होतं की ओळख स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी बरोबर ना म्हणजेच ह्याचा अर्थ देशात अघोषित एन आर सी लागू झालाय का या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे कारण जेव्हा एक सी ए आणि एन आर सी विषय गाजला होता दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं अनेक ठिकाणी त्याच्याविरुद्ध आंदोलन झाली होती विशेषतः आसाममध्ये एन आर सीच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं आणि तो विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या तर एनआरसी आता देशभर लागू केलं आहे का ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा काहीतरी आदेश दिला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर ई व्ही एमवरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते व्ही व्ही मशीनच आता काढून टाकलेलं आहे मग तुम्ही निवडणुका घेता कशाला सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून आम्हाला एकतर आमचं मत आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत जाते आहे कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे कारण बटन डाबलं जातं आहे दिवा लागतोय आवाज येतोय ती रिसिट दिसते पण ती रिसिट नंतर एकूण सगळ्या रिसिट काय मोजल्या जात नाहीत आणि मत रजिस्टर कुठे होते आतमध्ये रजिस्टर कसं होतंय ते कळत नाही बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची त्याच्यामुळे शाई जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाही थोडीशी उमटायची पण मत कुठे माझं मी दिलंय हे शेवटपर्यंत कळत होतं ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे आणि त्याच्यात आणखीन आता व्ही व्ही पॅट काढतायत मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फारस करता कशाला निवडणुका न घेता सरळ घोषणा करून टाका ना नाही मला काय माहिती नाही आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही आम्ही आम्ही हो। आमची भूमिका तुम्ही दिल्लीत आहात आणि त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मी काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली बघा मला असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात ते ज्यांनी बाळासाहेबांना बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला त्या मार्गाने ते निघालेले आहेत आणि आम्ही लोक कल्याणकारी मार्गाकडे निघालेलो त्यांचे त्यांचं एवढे ते त्यांचं विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काय महान नाहीत शेवटी गद्दार हा गद्दार असतो त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो तुम्ही इंडिया ब्लॉक चे पार्ट आहात दोन्ही ठाकरे ब्रदर्स एकत्र आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा राजधानी दिल्लीत आलात त्यात जेव्हा इंडिया ब्लॉक ची बैठक होणार त्यात मी उत्तर दिले नाही पण त्यात म्हणजे ठीक आहे पुढे हे होणार एक विषय जो अतिशय महत्त्वाचा आणि दाखतो सगळा प्रश्न तो म्हणजे ट्रम्प टॅरिफ संदर्भातला आता पन्नास टक्के ट्रम्प टॅरिफ आपल्याला लागू होणार आहे सिंदूर असेल किंवा आता जे ट्रम्पनी लागू केलेलं असेल पंतप्रधान खूप महत्त्वाचा प्रश्न आहे कारण ह्याचा फटका का सर्वसामान्यांना पण बसणार आहे ट्रम्प आपल्या देशाची म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा आहेत खिल्ली आहेत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत त्यांना जाब विचारणं तर सोडाच पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही होत शेवटी आपला देश आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण देशाचं सरकार चालवतोय कोण आणि म्हणून तुमच्या कदाचित आठवणीत असेल की शिवसेनेचा वर्धापन दिन जेव्हा झाला एकोणीस जूनला त्यावेळेला मी माझं एक मत व्यक्त केलं होतं की आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आपल्या देशाला परराष्ट्रमंत्र्यांची गरज आहे संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे आजचे जे पंतप्रधान गृहमंत्री संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत कारण प्रचारा ते प्रचारामध्ये जातात अगदी सिंदूर झा म्हणजे पेलगामचा हल्ला झाल्यानंतर नंतरसुद्धा मोदीजी आले पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पेलगामला गेले असते पण ते बि बिहारला गेले त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचारमंत्री आहेत एकूणच हे सरकार अपयशी असफल आणि असहाय्य आहे यांना कोणती परराष्ट्रनीती नाही परराष्ट्रनीती यांची पूर्णपणाने अपयशी ठरलेली आहे कोणतंही असं खंबीर धोरण नाही म्हणजे एकदा अमेरिका तिकडनं डोळे वटारत असताना आपले मला वाटतं हे कुठे गेले डोल रशिया पंतप्रधान चीनला चाललेत आता असं म्हणतात मला माहिती नाही तुमच्यापैकीकडे माहिती असेल की चीनबरोबरचे संबंध हे सुद्धा त्यांच्या मित्राबरोबर मित्रासाठी काहीतरी नवीन दरवाजे उघडतात की काय पण हे केवळ मित्रासाठी बघताना देशाची वातावत होते त्याच्याकडे आपल्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि एकूणच परत सांगतो की हे सर्वच बाबतीत विशेषतः परराष्ट्र नीतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे सर क्रिकेट खेळत नाही पाकिस्तानासोबत पाकिस्तानसोबत मात्र क्रिकेट खेळलं जाणार आहे त्याला कुठे विरोध होताना पाहायला मिळत नाही सरकारकडनं एकीकडे ऑपरेशन बद्दल बोलायचं क्रिकेट नाही हे या सरकारला काही तशी नीतिमत्ता राहिलेलीच नाहीये म्हणजे आ, पाकिस्तान आपला दुश्मन आहे जे शिवसेना प्रमुख सांगायचे तेव्हा इकडे दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही मॅच रोखली होती मुंबईमध्ये रोखली होती की जोपर्यंत दहशतवादी कारवाया पाकिस्तान थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवता कामा नये आणि माझ्या आठवणीप्रमाणे सुषमा स्वराज पण याबद्दल बोलल्या होत्या की आपण भा पाकिस्तानची क्रिकेट खेळता कामा नये यांना हे मतलबाचं बघतात मतलबाचं बघतात म्हणजे आपल्या इकडे आम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांना देशप्रेमाचे सगळे धडे देतात आणि हे स्वतः म्हणजे अगदी जय शहा सकट आमच्या इथल्या पण मुला मंत्र्यांची आणि इतर सुद्धा मंत्र्यांची मुलं बाळं दुबईला जाऊन त्या पाकिस्तानबरोबरचा सा क्रिकेट सामना एन्जॉय करतात हे देशभक्त असू शकत नाही हे सच्चे देशभक्त नाहीत देश देश देशभक्तीची जर व्याख्या करायची असेल तर सच्च्या देशभक्ताने पाकिस्तान जोपर्यंत आपल्यासोबत ज्या दहशतवादी कारवाई करतो त्या थांबवत नाहीत तोपर्यंत पाकिस्तान बरोबर कोणतेही संबंध ठेवू नयेत आणि ते ठेवणार नसेल तो सच्चा देशभक्त आहे राहुल गांधी यांनी तर त्यांना म्हटले होते की अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करणं सच्चा देशभक्ताचं लक्ष नाही म्हणून मी म्हटलं होत ना की हे सच्चा देशभक्ताच लक्षण आता त्याच्यावरती सुद्धा अनेकांनी असहमती दाखवलेली आहे आता माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून घटनेप्रमाणे दहावा शेड्यूल टेन प्रमाणे जे काही लोकशाही वाचवण्यासाठीचा सा जो निकाल आहे त्याला तीन वर्ष झालेली आहेत अजूनही निकाल लागत नाही घटनेचा सन्मान आपल्या देशात राखला जातोय की नाही हे सुद्धा संपूर्ण देशातले देशभक्त वाट बघत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने आम्हाला अवगत करावं बैठकीमध्ये नरेंद्र मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला आहे आणि त्याचवेळी अमित शहा जवळ बहुक केलं तुम्ही कसं पाहत मी काय बघत बघत नाही इंडिया आघाडी विखुरलेली दिसते विखुर यासाठी आघाडीतून बाहेर पडलेला आहे ममता बॅनर्जींची वेगळी भूमिका आहे अशा वेळेस महाराष्ट्राचं राजकारण बदल बदलत असताना आणि दोन बंधू एकत्र येत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष इंडिया आघाडीत राहणार का पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शक्ती नाहीच आहेत त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत ठीक आहे दुसरी